अरे कुणीकडं बघायचं आहे?
हे काय इथं?
उलट घेतलाय तो.
हा.
तर आता मी काय म्हणालो नाही, जेवून जावा म्हणालो इथं, कारण तिने जेवायला तयार नाही, कारण इचलकरंजीत आलाय, कोल्हापुरात आलाय आणि कोल्हापूरमध्ये हिने आता नॉनव्हेज खातात. मी काय नॉनव्हेज खात नाही सोडा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन युट्यूबच्या आपल्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी आता थोडंसं माझी जी लँग्वेज आहे ती एकदम प्रॉपर चांगली करतोय, चांगली मेंटेन करायचा प्रयत्न करतोय. मी थोडेसे सिरियस वगैरे बघितले, सगळं सगळं बघितलं, तर मला कळलं की कसं त्यामध्ये बोलायचं वगैरे, तर मी ट्राय करतोय. तर बघा थोडंसं काही चेंजेस वगैरे वाटतात का. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये ना मी, विशाल दादा, आम्ही एका कामासाठी चाललेलो आहे. एक मोठं काम आहे, रायबो फॉर्मेन्स एक विशेष मोठं असं काम आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. आणि आज आमच्यासोबत सुमित दादा आहेत. ते कॅमेऱ्याच्या मागे आहेत, ते कॅमेऱ्याच्या पुढं कधी येत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे पीछे रह के बहुत काम कर सकते और आगे जा सकते, असं त्यांचं म्हणणं आहे. त्या मताशी मी थोडा थोडा सहमत आहे. आणि आजच्या या व्लॉगला काहीतरी विशेष महत्त्व असू शकतं असं मला आत्ताच वाटतंय, कारण की मी पण एका वेगळ्या गोष्टीसाठी आज चाललो तिकडे, मी पण एक वेगळी गोष्ट एक्सपिरियन्स करणार आहे. सो आजचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसं वाटतंय नक्की सांगा. कॅमेरा थोडा तिरका झाला असेल, पण ते काय गाडी अशी आपली वाकडे तिकडे चालली आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं मॅनेज करू शकता. मित्रांनो, आता आजच्या घडीला विशाल दादा पुढे थांबलाय पाचवडमध्ये. मी वाई, दादा वाईमध्ये आहे आणि तो म्हणला की तुम्ही पुण्यातून निघा, मी तुम्हाला मध्येच पाचवडमध्ये भेटतो. सो आता पाचवडमध्ये त्याला भेटणार आहे, त्याला पिकअप करणार आहे आणि त्यानंतर मग पुढची जर्नी कशी असेल बघूया आपण. नाश्ता वगैरे करायचा, सकाळ आम्ही नाश्ता नाही केलेला आहे. कंटिन्यू करा. मित्रांनो, आत्ता आम्ही कोल्हापूरमध्ये आलेलो आहे फायनली आणि आमचं एक काम होतं, ते काम तर झालेलं आहे. मी बाकीच्या गोष्टी तुम्हाला नंतर सांगेल, पण कोल्हापूरमध्ये आल्यानंतर ना आपला DP दादा हा जवळच, आम्ही जिथं आलोय तिथंच जवळ शॉप आहे. तर मी लगेच पटकन फोन लावला दादाला, म्हणलं कुठं आहे? दादा म्हणलं आहे मी शॉपमध्ये. मग आता मी म्हणलं मला मध्ये आत्ता इथं टाईम आहे, इथं ॲक्च्युली 1 ते 3 ब्रेक असतो, सगळे कामं बंद असतात. तर म्हणलं मी पटकन जाऊन भेटून येईल, मग नंतर बाकीचे कामं करेल. सो आता आम्ही चाललोय तिकडं, आता बघूया. मी फर्स्ट टाइम भेटतोय, आम्ही मेसेज वर वगैरे बोलत असतो, पण आता फर्स्ट टाइम भेटतोय आणि बघूया काय आहे काय नाही. कंटिन्यू करा, चलो.
40 फोटो काढ. थांब, उभं राहा एक मिनिट. हां हां, हॅलो, दाबत राहतो फक्त, दाब व्यवस्थित. हा. हा, आता बसतो आम्ही.
मित्रांनो, आता तुम्हाला असं मागं पुढं बघून वाटत असेल सोफे वेफे मी लग्नाची खरेदी वगैरे करायला आलो का, तसं नाही. मी भेटायला आलोय ज्यांचे व्हिडिओ बघून बघून मी पण खूप जोरजोरात हसतोय, आमच्या घरात पण हसतात, ते आमचे DP दादा.
अरे कुणीकडं बघायचं आहे? अच्छा, उलट घेतलाय तोय.
हे काय इथं? हा, ती आपली टेक्नॉलॉजी ना अशी.
हे शिकायला, हा, हे शिकायला पाहिजे.
येस, हे आपण सगळ्यांना शिकवलं, मी आदित्यला पण शिकवलंय.
हे आज मला पहिल्यांदा शिकायला मिळाले हे. आणि आज आमच्या दुकानाचं अहोभाग्य, या दुकानमध्ये एवढा मोठा सोशल मीडिया स्टार, एवढा मोठा व्यावसायिक, ज्यानं 8-8, 10-10 हजार घड्याळ, 8-8, 10-10 हजार मोबाईल शर्टावर फ्री दिल्यात. आम्हाला जरा धंद्यातलं काहीतरी शिकवा.
गाडी काढा, गाडी काढा, चला गाडी वळवून देतो.
चला, आम्ही गाडी वळवून देतो.
आता आम्ही सगळे आलोय मस्तपैकी डीपी दादाकडं आणि दादा Big Boss मध्ये एकदम जोरदार खेळलाय. आता ऍक्च्युली आम्ही काय केलं माहिती का, बसून थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या. म्हणजे मी म्हणलं की 10-15 मिनिटं गप्पा गोष्टी करू, पण जे इंटरेस्टिंग किस्से, घडामोडी आणि बाकीचं आतमध्ये काय घडलं आणि बाहेर दिसलं काय, मग मी काय काय प्रश्न होते ते विचारले मी येऊन की असं असं का होतं, तर मग आत नंतर मला कळले काय घडले काय नाही घडलंय. पण ठीक आहे, एकदम मजेदार कार्यक्रम झालेला आहे. आणि एक गोष्ट मी सांगतो की जे Big Boss मध्ये हा माणूस आहे त्याच्यापेक्षा भारी रिअल मध्ये माणूस आहे.
सपला येशी.
शेवट रे.
हे 200चं पाकिट घे.
400ची बात झाली होती दादा, असं नाही,
बरं ठीक आहे, चल कॉम्प्रोमाइज कर, 300ला.
अजून चांगला माणूस आहे.
असे असे शर्ट पाहिजे असतील, असे पॅन्ट पाहिजे असेल तर सोसायटी फर्निचरमध्ये अजिबात येऊ नका. आपल्या हक्क्या बाईकडे जावा. म्हणजे ॲडव्हर्टाईज कशी करतात ते या माणसाकडे शिका, या माणसाकडे शिका. ॲडव्हर्टाईज करायची कशी, लोकांना बोर झालं नसलं पाहिजे, कंटेंट लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, आपल्याला जी बातमी पोहोचवायची ती पोहोचली पाहिजे आणि त्याला रीच पण मिळायला पाहिजे. एवढा हुशार माणूस आहे. ह्याचं बघून ॲक्च्युली मी बी ॲडव्हर्टाईज करतोय. म्हणजे कंटेंट दिसला पाहिजे भाई, कंटेंट.
कंटेंट आहे, कंटेंट.
ॲडव्हर्टाईज नंतर, पण लोक बघताना कंटेंट बघणार आहेत, पण पोहोचणार लोकांपर्यंत ॲडव्हर्टाईजच आहे.
आता आम्ही काय माहिती दादा, ऍक्च्युली आता इचलकरंजी फॅब्रिकचं मोठं विषय, तर आमचे एक छोटेसे 2-3 काम होते ते करून म्हणलं बघू.
होय.
आणि योगायोगाने मी विचारलं नाही, मला ऍक्च्युली माहिती नव्हतं की मला कोल्हापूर हे माहिती होतं, पण ह्याच्यामध्ये माहिती नव्हतं कोल्हापूरमध्ये कुठे आहे. मग नंतर मी विचारलं, ते म्हणले हिथंच. मग 5-10 मिनिटांनी परत विचारलं कुठं, ते म्हणले हिथंच 10 मिनिटावर. मग मी लगेच फोन पिन केला आणि माझ्याकडे नंबर वगैरे होते, मग मी लगेच फोन केला. पण सकाळी म्हणलं फोन करणं काय बरोबर नाही, तरी सकाळचा फोन काय उचलला गेला नाही. मग मला हा नाही, मला काय वाटलं माहिती आहे का, स्लीपिंग मोड.
नाही, तो नंबर तुझा सेव्ह नव्हता माझ्याकडे.
मग मी 12 वाजता फोन केला.
नाही ना, 7:30ला 7:45ला उठलेला असतो मी.
खरं
हा, हातरुणात धापरण असतं.
मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी भेटलोय. आता आजचं हे ओके झालेलं आहे. पण डीपी दादा मला म्हणलं की पुण्यात आल्यावर मी तुला भेटणार आहे, आपण कुठेही भेटू.
दोनदा टायमिंग चुकलंय.
बस चुकलंय थोडंसं, पण मी बरोबर हेरलंय टायमिंग. मी आलो का नाही? आपलं टायमिंग कधीच नाही चुकत, आपण एकदम परफेक्ट.
तुझं कामच वेगळं आहे रे. महाराष्ट्रातला राजा माणूस तूच आहेस.
खरंच गाडी काढू.
25 शाखा आहेत. चला.
खरंच गाडी काढू.
आम्हाला पण खूप छान वाटलं की एवढा मोठा माणूस आणि सोशल मीडिया रील स्टार म्हटलं तर आता मार्केटमध्ये चर्चा कशी असते की इगो किंवा एक गुर्मी किंवा आता 25 शाखा आहेत, मी एवढा मोठा आहे, असं काही नाही. बरेच लोक आहेत जे सोशल मीडियावरती जमिनीवरती पाय ठेवून आहेत. म्हणजे तुम्ही म्हणशील आता आम्ही काय अंतराळी उभा, आम्ही जमिनीवरच आहेत, पण मातीशी निगडीत असणारी जी माणसं असतात ना, समविचारी लोक, आणि शक्यतो तेच लोक एकत्र येतात, म्हणून आम्ही एकत्र आहे. आणि बऱ्याचदा आम्ही प्रयत्न करून पण एकत्र येऊ शकलो नाही, पण आज आम्हाला ह्याच्या मोठ्या विचारांमुळं, मोठ्या मनाच्या माणसामुळं इथपर्यंत आलं.
येस, योग
नाही तर आम्ही एवढ्या वेळा पुण्याला आलो पण कधी भेटणं होत नाही.
पेपर ह्याच्यामध्ये ना काय म्हणतात, सध्या ते राजकारण चालू होतं, पेपर जादा वाचलेले दिसलेत दादा तुम्ही.
पेपर माझ्या आयुष्यात वाचायला नाही मी, परीक्षेला कधी पेपर वाचलेला नाही.
नाही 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 नाही, हे त्यातले शब्द आहेत. 100% खरंच हा माणूस 100% आपल्याला इथं कुठल्या तरी पदावर पाहिजे.
2029 लोकसभा.
ते दोन वाला मी शिकवलं तसं नाही, दोन्ही हाताने आणि मग नमस्कार.
ये शुरुआत हो गई नुकसान बहुतेक ये बहुतेक ते इंटिमेशन आहे, काय म्हणतात त्याला?
नका करू, नका करू.
हा, नका करू, नका करू, ठीक आहे कॅन्सल, ठीक आहे कॅन्सल.
चला निघूया.
चला चला चला.
येस मित्रांनो, घरात काय घ्यायचं असेल सामान,
सामान मटेरियल मटेरियल
आता कळलं का तुम्हाला बिग बॉसला काय घ्यायला? लक्षात घ्या तुम्ही. दी सोसायटी फर्निचर, घर बनाव सुहाना, DP दादा का कहाना.
नहीं तो नहीं तो फिर मसाला है सुहाना.
थांबा एक फोटो काढतो आम्ही मस्त वाला, अशी पप्पेवाला खाऊन.
फोटो काढतो मस्तपैकी, खाचकीच खॅचकीच, म्हणजे टायटलला लावायला बरं. वरती काय Banner banner.
नाही ना, आपण तसलं नाही करत. हे आता बोलताना आपला आलं ना, ह्यातनं पाचकन उडवायचं, टचकन लावायचं, संपला विषय.
मग 5 किलो लगेच लावून टाकायचं.
आपला कार्यक्रमच तसला आहे ना.
काय काय शिकायला मिळाले बघ.
नाही ब्लॉग पोटा पाण्यासाठी दादा करावं लागतं ना गोष्ट.
नाही करायला लागतं. मी सुद्धा आता देखणं देण्यासाठी करूया, त्यामुळे पट्ट करून फोटो काढूया. उन्हाचे डायरेक्ट निशाणे माझ्या चेहऱ्यावरती, स्किनवरती आहे.
नाही नाही नाही, फोटो फोटो
有人。
लवकर भेटू. बघा बघा, ह्याला म्हणतात भाऊबंद आहे का माणसाला काय?
बघा हा ते म्हणशीला प्रेम.
हा
हा हा जा लवकर.
ये प्रेम.
चलो चलो चलो.
जाऊ का? चलो बाय. चला कंटिन्यू काम पे, जरा काम धंदा करेंगे वापस, बहुत टाइम गया अपना. चलो अभी.
मित्रांनो, आवाज खूप होत असेल, थोड्या वेळाने बाहेर गेलो तुम्हाला सांगतो. सो मित्रांनो, आत्ता जस्ट सगळे कामं मग उरकले ते. आता एका मित्राला आम्ही भेटून आलोय आणि आपला एक दुसरा मित्र फेवरेटवाला शेवट रे.
शेवट रे. पहिल्यांदा आम्ही पुण्यात भेटलेलो, आता दुसऱ्यांदा आम्ही डायरेक्ट इचलकरंजीमध्ये भेटलो आपल्या भागात.
इचलकरंजीत. हा, आता आम्ही आलो होतो आणि मला कळलं की आपण इकडेच राहतोय. मग मी फोन केला, म्हणलं इकडे तो म्हणला दादा इकडेच आहे, मी अलीकडे पलीकडे 4-5 किलोमीटर. मग आम्ही इकडे बसलो होतो, एक काम होतं थोडंसं आमचं चालू आहे. मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल आता काय काम चालू आहे. मागं धडधड धडधड आवाज येत असेल, एका विषयासाठी आलो होतो ते दाखवतो. मग आम्ही भेटलो, मस्तपैकी बोलणं वगैरे झालं आणि भावाला झाले इंजुरी, त्यामुळं त्याचे शोल्डरचे लिगामेंटचे झाले, त्यामुळं सगळंच बंद आहे, काहीच करता येईना त्याला.
शोल्डर आणि लिगामेंट, त्यामुळे जिम बंद आहे जरा.
आणि मग ते प्रॉब्लेम झालाय. मग त्याच्यात जरा त्याला मी सांगतो, म्हणजे आमची चर्चा झाली होती ॲक्च्युली. त्यांनी मला एक लय भारी विषय सांगला की दादा फेसबुकवर ये तू, तू यूट्यूबवर आहेस पण फेसबुकवर पण इंस्टावर आहेस, फेसबुकवर आहे. त्याने मला लय भारी सांगितलं आणि मला लय भारी वाटलं, त्याने मला सांगितलं सगळं. तर त्याबद्दल शेवट शेवट विषय सांगितलं तुम्हाला.
शेवट रे.
त्यामुळं त्याला मी खरं तर मला ॲक्च्युली म्हणत होतं ते करावं, पण ते राहत होतं. पण आता गेल्यानंतर मी 100% राहणार. त्याने मला त्यातले प्लस पॉईंट सांगितले आणि ते आपल्याला लय मुद्दे सूट पटलेले आहेत, त्यामुळे काय ओके नाही. बाय काय म्हणतोस?
तर आता मी काय म्हणालो नाही, जीवन जावा म्हणालो होतं, कारण तिने जेवायला तयार नाही, कारण इचलकरंजीत आलाय, कोल्हापुरात आलाय आणि कोल्हापूरमध्ये हिने आता नॉनव्हेज खातात. मी काय नॉनव्हेज खात नाही सोडा, तर मला माहिती आहे नॉनव्हेज कुठे चांगलं मिळते. तांबडा पांढरा पिऊन जावा म्हणाले, तिने म्हणले आता जरा गडबडीत आहे, कामात आहे, बघूया आता काय म्हणतात पुढचं पुढं. जर घ्यायचं म्हटलीत, जेवायचं म्हटलीत तर जायचं जेवायचं, नाहीतर मग काय काहीच नाही.
आणि तू का खात नाही, म्हणजे नॉनव्हेज का खात नाही, काय विषय?
मेन म्हणजे काय विषय आहे, आमच्या घरात सगळीजण जैन आहे, हा, त्यामुळे नॉनव्हेज कोणच खात नाही घरात, हा, त्यामुळे मी खात नाही एवढं सगळं.
ओके, बिलकुल नाही. लपडे का रम्य भाई. आणि नॉनव्हेज न खाता पण त्याची तब्येत आहे खाऊन एकदम जोरात. सगळं संपलंय. जिम लवकर चालू करायला पाहिजे.
तुम्ही पण जिम चालू केलं आता की काय?
आपली जिम चालू होती ना भाई, पण कसं झालं जरा दिवाळीच्या कामामध्ये आपला विषय झाला एकदम, माझं 6-7 किलो वजन कमी झाले. आणि त्या जिमचा ब्लॉग मी बनवून ठेवलाय. आता हा मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही जो ब्लॉग बघताय जर लवकर अपलोड झाला तर हा तिसरा ब्लॉग आहे. ह्याच्या आधीचे 2 ब्लॉग बनवून तसेच पडले, ते मी अपलोड नाही केले, पण लवकरच करेल. आता आम्ही थोडंसं बोलतो बिलतो, जरा मुद्दे बिद्दे काढतो थोडेसे आणि मग कळते. आणि तुम्हाला दाखवतो थोडंसं मी काय धडधड धडधड वाजते मला. कंटिन्यू करा. मित्रांनो, फायनली पुण्याला आलोय मी. ॲक्च्युली 2-3 दिवस झाले एवढं ट्रॅव्हल करतोय. माझ्याकडे 3 ब्लॉग आहेत, तुम्हाला सांगितलं असं पेंडिंगमध्ये आहेत. मी अजून त्याचा लास्टचा सीनच मी शूट नाही केला, कारण की मी येतोय उशिरा आणि झोपतोय घरी, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतोय. पण या ब्लॉगचा म्हणलं एंड शूट करावा आणि अपलोड करावा.
सो बेसिकली काय विषय होता की रायबाच्या एका कामाने आम्ही गेलो होतो. तर रायबा फॉर्मेन्सचं कसं काम चालतंय किंवा आम्ही काय टाईपचं काम करतो, काय क्वालिटी बनवतो किंवा कशा गोष्टीत ह्या ॲक्च्युली त्याच्यामधनं प्रेझेंट करायच्या होत्या. पण मीटिंग्स आणि धावपळीमुळे आम्हाला प्रॉपर मला ते शूट नाही करता आलं. पण एक बेसिक मी थोडंसं तुम्हाला एक हिंट दिलेली की कशा टाईपमध्ये काम चालतं वगैरे, काय कसं काय. तर नेक्स्टवाला जो व्लॉग येईल त्या टायमाला मी प्रॉपर असा व्लॉग बनवेल की कामाची पद्धत काय किंवा काय, आणि ते बघायला तुम्हाला आवडेल का ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये टाईप करून की दादा 100% आम्हाला बघायला आवडेल. कारण की आपण जे रायबो फॉर्मेन्समध्ये काम करतोय आणि जी क्वालिटी आपण मेकिंग करत असतो किंवा बनवत असतो ती किती चांगल्या क्वालिटीची बनवायची आणि कुठून आपण सुरुवात करून कुठपर्यंत जातो, या सगळ्या गोष्टींपासून आपलं सगळं लक्ष असतं. हे कधी आपण ओपन केलं नाही, पण आता सध्या मी म्हणलं की आपल्या कस्टमरला पण कळायला पाहिजे की आपण काय बनवतोय, काय करतोय, काय गोष्टी आपल्या सुरू आहेत किंवा आपण एखाद्या गोष्टीची कॉस्टिंग थोडी जास्त घेतोय तर का घेतोय, लोकांपेक्षा इतरांपेक्षा आपण का जास्त घेतोय. सो या गोष्टी सगळ्या आणि बाकीच्या ब्रँडमध्ये आणि आपल्या ब्रँडमध्ये काय फरक आहे या सगळ्या दाखवण्याचा आमचा एक प्रयत्न आता सुरू आहे. सो त्याच्यासाठी आम्ही नेक्स्ट अपडेट मी दिलंच तुम्हाला की काय आहे काय नाही. आणि रायबो फॉर्मेन्सचं यूट्यूब चॅनल पण मला सुरू करायचं आहे त्यासाठी पण की त्याच्यावर प्रॉपर ते बिझनेस जे करतात कापड उद्योगामध्ये जे आहेत त्यांच्यासाठी खूप भारी असणारा विषय हा. सो बघू आता कसं होतं काय होतंय. पण आजच्या या म्हणजे यावाल्या ब्लॉगमध्ये ॲक्च्युली नेक्स्ट डे मी शूट करतोय, यावाल्या ब्लॉगमध्ये जी मजा आली ती खरंच खूप मजा आली. मी DP दादाकडे गेलो होतो, 1-1.5 तास आम्ही भरपूर गप्पा गोष्टी केल्या. ते नेक्स्ट मी काहीतरी मजेदार सांगेल, आम्ही एकदम निवांत बसून एखादा ब्लॉग बनवणार आहे. पण कंटिन्यू तुम्ही असंच प्रेम देत राहा, प्रेम देत चला. हा वाला ब्लॉग मी पहिले टाकतो, ह्याच्या आधीचे माझ्याकडे 2 ब्लॉग्स आहेत, त्या अपडेटमध्ये तुम्हाला एक एक दिवसाच्या गॅपवर पण मी देऊन टाकतो, म्हणजे विषय होऊन जाईल. पण मित्रांनो लव्ह you, keep supporting, भरपूर सपोर्ट करताय तुम्ही. आणि हे तुम्ही बघितलं ना, ते असे धावपळीचे काम आहेत, पण त्यातनं मी प्रयत्न करतोय ब्लॉग वगैरे करायचा. आता एडिटिंग पण तुमचा भाऊच करल, अपलोडिंग पण तुमचा भाऊ करेल, प्रमोशन पण तुमचा भाऊ करेल, रायबो फॉर्मेन्सचं काम पण तुमचा भाऊ करेल, तर मग कसं काय होणार, असं सगळ्या गडबड गोष्टी आहे. सो ठीक आहे, लव्ह you, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.